उपलब्ध झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे पीक विमे डायरेक्ट या ठिकाणी आम्हाला उतरवणं सोपं होईल.
सर, पण मध्यंतरी सुरेश धस यांनी आरोप जे केलेले होते त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की बीडमध्ये अनेक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं बोगस
सर, pik vima.
नाही, बीडमध्येच नाहीये, ते बऱ्याच ठिकाणी आहेत, बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहेत.
जे
पण ते काय मंत्र्यांनी केले किंवा कुणी अधिकाऱ्यांनी केले असं नाहीये. CSC केंद्रातल्या लोकांना 1 रुपया शासन विमा भरतं आणि प्रत्येक अर्जाच्या पाठीमागं त्या CSC केंद्रावाल्याला 40 रुपये मानधन मिळतं. त्यामुळे त्याच्या स्वतःच्या मानधनवाढीसाठी त्यांनी उद्योग केलेले आहेत. त्यामुळे ते लक्षात आल्यानंतर आम्ही ते विमे रद्द केलेले आहेत. 4 लाख अर्ज रद्द केले.
परंतु सर, सुरेश धस सातत्याने म्हणतात की माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे या सगळ्याला कारणीभूत आहे या
पैसे दिले गेले असं
ते राजकीय तो राजकीय आरोप आहे, त्यात काही फारसं तथ्य नाही.
पीक विम्याचे.
पण पैसे दिले गेले असं सुद्धा ते म्हणतायत.
नाही, पैसे कोणालाही वर्ग केलेले नाहीये. त्यामुळे पैसे सरकारचे वाचलेले आहेत आणि अशा प्रकारची चौकशी अद्याप काही ठिकाणी असेल तर त्याची चौकशी सुरू आहे, परंतु बऱ्यापैकी या ठिकाणी आम्ही केंद्रावर कारवाई केली आहे आणि अर्ज पण रद्द केलेले आहेत.
सर, हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः सुरेश धस यांनी संपूर्ण पाढाच वाचून काढला की ज्या पद्धतीने परभणीमधल्या सोनपेठमध्ये अनेक लोकांचे पीक विमा जो आहे तो इतर.
जे आहे त्याची चौकशी केलेली आहे. सुरेश धस साहेबांनी, ते सन्माननीय विधानसभा सदस्य आहेत, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जे गोष्टी बोलल्या आहेत त्या गोष्टीची शहानिशा करण्यात आलेली आहे आणि त्या शहानिशा केल्यानंतर जे निदर्शन झालं, जे बेकायदेशीर किंवा चुकीचं होतं ते सर्व आपण या ठिकाणी थांबवलेलं आहे.
सर, सरकारी जमिनीची नोंद असतेच आपल्याकडे, तरी सुद्धा मग अशी चुकीच्या एंट्रीज झाल्या.
मी सांगतो का काय की 40 रुपये मानधन त्या CSC केंद्रावाल्याला मिळत असल्यामुळे या CSC केंद्रावाल्यांनी तो गोंधळ केलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे की pik vima 2023मध्ये घोटाळा झालेला आहे. आता त्यांनी मंत्र्यांचं तरी नाव घेतलेलं नाही किंवा अधिकाऱ्यांचंही नाव घेतलेलं नाही. जे CSC केंद्रावर ज्यांना मानधन मिळत होतं प्रति अर्ज 40 रुपये, त्यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे की त्यांनी या अर्जामध्ये घोटाळे केलेले आहेत. आणि हे अर्ज एक दोन नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजारोंच्या संख्येने आहेत. इतका मोठा घोटाळा आहे. हाच घोटाळा कमी करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी त्यांनी DBTचा पर्याय सुचवला. जो लाडक्या बहिणींना जसा DBT through पैसे मिळतात तशाच पद्धतीने पीक विम्याचे पैसेसुद्धा DBT through मिळतील असं ते म्हटले. बऱ्याचशा शेतकऱ्यांना DBT म्हणजे काय हे माहीत नसतं. तर लक्षात घ्या, DBT म्हणजे आपलं जे काय बँक पासबुक आहे ते आधार कार्डाला लिंक असतं, म्हणजेच बँक अकाउंट हे आधार कार्डाशी संलग्न असतं. म्हणजेच एका आधार कार्डावर एकाच बँकेत या पद्धतीने पैसे गेले पाहिजे एकाच्याच नावाने, त्यामुळे गैरप्रकार रोखला जातो. नवीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना या घोटाळ्यामुळे ही योजना बंद होईल की काय असंही विचारण्यात आलं. त्यावेळेस त्यांनी आणखीन एक उत्तर दिलं की ही योजना बंद होणार नाही, फक्त यामध्ये पारदर्शकपणा अधिक चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने आणता येईल ते सांगितलं.
त्यात ते आणखीनही एक गोष्ट म्हटलेले आहेत की ह्या योजनेमध्ये 2 ते 4% घोटाळा झालेला आहे. आता मंत्री 2 ते 4% घोटाळा म्हणताय म्हणजे हा 10 ते 12% घोटाळा असूच शकतो. हाच घोटाळा आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू असं कोकाटे यांनी सांगितलं. ही योजना बंद होणार नाही असंही कोकाटे म्हटलेले आहेत. त्यामुळे पीक विम्याचे पैसे जर का शेतकऱ्यांना, जर का शेतकरी तो पारदर्शक असेल तर नक्की मिळणार असंही ते म्हटलेले आहे. आणखीन काय अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.